SANGLI Vishrambag परिसरात असणाऱ्या अलदार चौक येथे मुलीला आणण्यासाठी इलेक्ट्रिक बाईकवरून निघालेल्या महिलेला भरधाव रिक्षाने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात मोटरसायकलवरील महिला गंभीर जखमी झाली. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी जखमी शालन बाबासाहेब वावरे वय वर्ष 38 राहणार मिरज कुपवाड रोड शिवाजी कॉलनी मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शालन वावरे हे आपल्या कुटुंबियांसह मिरजेतील कुपवाड रोडवर असणाऱ्या शिवाजी कॉलनी येथे राहतात. रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास वावरे या त्यांच्या मुलीला आणण्यासाठी इलेक्ट्रिक बाईकवरून निघाल्या होत्या. विश्रामबाग परिसरातील अलदर चौक येथे असणाऱ्या कॅफा कॉफी सेंटर समोर त्यांची दुचाकी आली असता पाठीमागून एक भरधाव वेगात रिक्षा आली. या रिक्षाने वावरे यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली आणि या अपघातात वावरे यांच्या डोक्याला, खांद्याला आणि पायाला दुखापत होऊन त्या गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर रिक्षा चालकाने न थांबता तेथून निघून गेला. जखमी वावरे यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.